नमस्कार मित्रांनो, मी VK digital Marathi Corner मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, pmkisan योजनेबरोबरच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत वर्षाला 6000 रुपये दिले जातात. तर या योजनेमध्ये तुम्ही पात्र आहात का नाही, बेनिफिशरी स्टेटस कशा प्रकारे चेक करायचं आहे, ही सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. ही डायरेक्ट लिंक मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली दिली आहे. या ठिकाणी आल्याच्यानंतर राईट साईडला बेनिफिशरी स्टेटस यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी दोन ऑप्शन आहेत, रजिस्ट्रेशन नंबर टाकून पण तुम्ही चेक करू शकता आणि मोबाईल नंबर टाकून पण. तर या ठिकाणी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर या ठिकाणी खाली कॅप्चा भरून घ्यायचा आहे जशाच तसा. गेट OTPवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी एक OTP येईल, तो OTP या ठिकाणी 6 GD टाकून घ्यायचा आहे. OTP व्यवस्थितशीर टाकून घ्या. गेट OTPवर गेट डाटावर क्लिक करा. क्लिक केल्याच्यानंतर या ठिकाणी प्रोसेस होईल. एकदम सोपी पद्धत आहे मित्रांनो. खूप जण म्हणत होते माझा हप्ता पडला नाही, तुमचा हप्ता कोणत्या बँकेत पडला व केव्हा पडला हे सगळे या ठिकाणी दाखवणार आहे. या ठिकाणी तुमची पूर्ण माहिती आलेली आहे. तुम्ही केव्हा रजिस्ट्रेशन केलं तर रजिस्ट्रेशन नंबर, तुमचं नाव, जन्मतारीख, संपूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, बँक अकाउंट पूर्ण डिटेल येणार आहे. आत्तापर्यंत नमो शेतकरी सन्मान निधीचे 5 हप्ते पडलेले आहेत. त्याच्यापैकी तुम्हाला किती पडलेत, कोणत्या बँकेत पडलेत, ही सविस्तर पूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला दाखवेल. आतापर्यंत 5 हप्ते पडलेले आहेत मित्रांनो. तर अशी एकदम सोपी पद्धत आहे. आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.